ए थांबे, अरे आधीच बुटका आहे तो.
हे प्रियतमा, मी कुणाचीही तमा न बाळगता तुझ्याशी प्रेम केलंय. फक्त एकदा, प्लीज एकदा हो म्हण ना.
हो.
हो हो म्हण ना. I love you.
झाला काय?
नमस्कार.
नमस्कार.
अरे पुढे.
अरे यार.
नमस्कार.
पुन्हा नमस्कार. ठीक आहे, पण कोण?
उभा राहा, उभा राहा.
फोन.
तुमचं नाव फोन आहे?
अरे मी फोन केलेला ना तुला.
जवळ जाते.
मी फोन केलेला. अच्छा अच्छा, म्हणजे तुम्ही तेच का? शपथ, साक्षात लवगुरु आमच्या घरी आले. या या या.
लवकर.
ठीक आहे, ठीक आहे.
थांबा थांबा थांबा.
हा.
तुम्हाला इकडे.
चांगली पद्धत आहे स्वागताची.
ठीक आहे,
अरे कुठे जवळ का आणवला?
तुमचं नाव सांगाल का?
माझं नाव?
त्याला उभं राहायचं.
माझं नाव आर रे.
दूधवाले का?
अरे दूधवाले नाही, माझं नाव आशिष रेडकर.
अरे त्या तोंडाकडे नाही, तोंडाकडे.
आर ए लव गुरु, हसीनाओं का बादशाह.
किती आहे चमनकर?
अच्छा, तुमचं नाव लव गुरु.
तू आजपासून माझा शिष्य आहेस.
प्रॉम्प्टिंग होते माझी.
आगे गंडा.
गंडा गंडावना तर नाही ना?
हे बघ, तुझा विश्वास नसेल ना तर मी आत्ताच निघतो.
नाही नाही, लव गुरु थांबा थांबा, तुम्ही थंडा घ्या. मला तुमच्यावर पूर्ण विश्वास आहे.
चमनकरकडे नाही दिला बाबा.
ठीक आहे, मी तुझा प्रॉब्लेम सॉल्व्ह करेन.
काय माहिती.
तर मला सांग, मुलीचं नाव काय?
तेजस.
मुलीचं नाव तेजस. तू गे आहेस का? नाही, हल्ली याचं प्रमाण वाढत चाललंय, पण मी ते पण ट्राय करेन. It's okay.
Sorry sorry, मुलीचं नाव तेजस नाहीये, माझं नाव तेजस आहे.
हो, मग तिचं नाव सांग ना.
तिचं नाव
अरे नाव सांग.
तिचं नाव मिनी.
नीना देवी.
तुझं प्रेम त्या मुलीवर आहे का तिच्या मांजरीवर?
असं नाही हो, तिचं नाव मंजिरी आहे. प्रेमाने तिला मनी बोलतात, मनी.
अच्छा, मग आता तुझं वय सांग.
माझं वय
25.
22.
20.
17. हे खरं आहे. आणि त्या मुलीचं वय 15 आहे, फक्त 2 वर्षांनी लहान आहे, फक्त 15.
हो हो, छोटीशी लव्ह स्टोरी. ठीक आहे, पहिल्यांदाच मी ट्राय करतोय, पण होईल सक्सेसफुल.
अच्छा, आजपर्यंत तुम्ही किती लव्ह स्टोरी सॉल्व्ह केल्या?
अरे तुझी तिची आणि भेट कधी झाली ते सांग आधी.
किती लव्ह स्टोरी सॉल्व्ह केल्या तर तुम्ही सांगतच नाही.
ठीक आहे, मी आतापर्यंत 99% लव्ह स्टोरी सक्सेस केलेले आहेत.
99
हे काय
1% काय झालं?
1% आहे का? 1% असे आहेत की त्यांनी माझं ऐकलं नाही आणि मग माती खाल्ली. पण तू हुशार दिसतोयस, तू माझं सगळं ऐकशील ना?
नक्की नक्की लवकर मी तुमचं सगळं ऐकेन. तुम्ही माझ्या भावासारखे आहात.
अरे हाड. तर पहिला दिवस, तू सकाळी उठतोस, आंघोळ कर, नीट कर, पूर्ण केलीस. आता सायकल घे आणि जॉगिंगला जा. मिनी समोरून येईल, ती तुला बघेल, पण तू तिला इग्नोर करायचं,
इग्नोर का?
प्रश्न विचारायचे नाही.
ठीक आहे.
तर पहिला दिवस,
जड आहे जास्त.
लाला शेठ. लाला शेठ. लाला शेठ.
खडी मिरची.
तर कसा गेला आजचा पहिला दिवस?
तुमच्यामुळे झालंय सगळं. आज पहिल्यांदा मी तिला इग्नोर केलंय आणि आजचा दुसरा दिवस.
दुसरा दिवस. आता तुला ते करायचे. काय करायचं तुला आज?
म्हणजे मी तिला प्रपोज करणार का?
नाही रे, आज तुला मेन काम करायचंय आणि आज तुला करायचंय तिला पुन्हा इग्नोर.
इग्नोर?
येस. दुसरा दिवस.
आंघोळ. स्वच्छ कर, स्वच्छ. बुरला कर, बुरला. कपडे चेंज कर. कपडे, कपडे, कपडे.
सायकल ठोकेल.
डोकली डोकली. अरे 2 दिवस झाले जाऊन नाही आलास.
कसा गेला मग दुसरा दिवस?
अहो काय विचारताय कसा गेला दुसरा दिवस? आज पण तुम्ही मला इग्नोरच करायला सांगितलं. ती काय विचार करत असेल माझ्याबद्दल?
हे बघ, अरे वेड्या, त्या निमित्ताने तुझा विचार तरी करते. एवढे दिवस आपल्याला बघणारा मुलगा अचानक आपल्याला इग्नोर करतो. उद्याचा मेन दिवस आहे.
म्हणजे मी उद्या तिला प्रपोज करणार?
नाही, उद्या तू तिला भेटणारच नाहीस.
What the फक्त मला हेच विचारायचंय की का?
काय? हे बघ, विचारायचं काम तुझं नाही.
हो का?
पुन्हा तेच.
अहो समजलं हो.
आता तिसरा दिवस.
आज तरी जा. अरे आंघोळ कर.
आज तरी
बादली कुठे आहे?
अरे आंघोळ कर.
मागे काय दुसरं नाटक चालू आहे की काय?
काय मग आज कसा गेला दिवस?
काय सांगू तुम्हाला कसा गेला दिवस.
मी केली का?
तू आज गेला नाही? तू आज प्रपोज नाही केलास?
काय प्रपोज?
अरे चुप. आज तू तिला भेटायचं आहेस आणि तिच्याशी बोलायचं पण आहेस. आजचा चौथा दिवस.
शेवटी अब आया है ऊंट शहाड के नीचे.
काय? चल निघ लवकर, चल.
अरे जरा जरा 2 मिनिटं.
वास येतोय.
आंघोळ काय करायची यार?
कपडे तरी बदल.
4 दिवस झाले एकच कपडे घालतोय.
जी गरम झाली.
काय रे, घाबरल्यासारखा वाटतोय.
तुमच्यामुळे झालंय आज.
काय?
चुलीत घाला तुमचं हे सगळं. मी गेलो आज.
काय तिची आई भेटली की तुला?
तिची आई काय भेटली. मी दररोज सारखा गेलो, सकाळी उठलो, आंघोळ तर नाही केली असं सांगितल्याप्रमाणे, कपडेही मी चेंज केले नाही यांनी सांगितल्याप्रमाणे. त्यामुळे काय व्हायचं, मी तिकडे गेलो, ती मला समोर दिसली, मी रोमॅन्टिक मूड मध्ये आलो, मी तिच्याकडे जाणार, तिला आंघोळ केली आहे, कपडे घातलेत, पण तेच होते कालचे.
कपडे ना घालता?
त्यामुळे मी तिच्याजवळ गेलो, तिला पाहिलं, तिने माझ्या काकीचा वास घेतला.
वास आला.
तेवढ्यात तिची आई पण मागून आली आणि मी तिथून पळालो.
ठीक आहे, ठीक आहे.
हसतो.
का पळालास पण?
अहो का पळालास म्हणजे काय, याची आई चप्पल घालून आली, चप्पल बिप्पल मारली असती तर.
तिने तुला चप्पल मारली का?
मारली तर नाही, पण मारली असती तर.
ते सोड, मी पण सकाळीच खाऊन आलोय.
काय चप्पल?
भाऊचा वडापाव. आता उद्याचा दिवस सर्वात महत्वाचा, पाचवा दिवस. उद्या तू तिच्या समोर जायचं, गुलाब घेऊन, आणि तिला सगळं मनातलं सांगून टाकायचं, सगळं.
आवाज नाही होत आहे.
चल तर पाचवा दिवस.
आंघोळ करून जा.
काकेतला वाजतोय ना. साबण लाव.
कपडे हेच आहेत, आता काय करणार.
काकेतला साबण.
Deo deo
Dettol.
Life boy
हे काय Solo dance.
पाडणार आहे. काय मित्रा, हो बोलली की नाही ती?
चुलीत घाला तुमचा मित्रा. हो का बोलली हो?
काय बोलली?
आज मी सकाळी आंघोळ केली, कपडे बदलले, पण तेच होते कपडे, एकच आहेत. झक मारली आहे तुमच्या नादी लागलो मी.
अरे पण तिने एक्सेप्ट नाही केलं तुझं गुलाब?
एक्सेप्ट कुठे? ती मला बोलली आता खूप लेट झालाय.
अच्छा, म्हणजे तिच्या पूर्व आयुष्यात दुसरा मुलगा आला असेल.
हो.
अच्छा, मग एक काम कर, आता सहावा दिवसच छान आहे.
आईला नशिबात पांडू.
सहावा दिवस खूप महत्वाचा.
ती मला नाही बोलली, सहावा दिवस कुठून आहे?
अरे वेड्या, ती शाळेत जाते ना?
कॉलेजला.
सकाळी काय वेगळं बोललेलो का?
पण त्याला 4 दिवस झाले ना?
तुमची बुद्धी भ्रष्ट आहे. हो, 4 दिवस.
हा.
ती शाळेत जाते.
ओके, शाळेत जाते.
मेंदू डोक्यात.
मग तिच्या शाळेत अंदाजे किती मुली असतील?
साधारण 301 असतील.
301.
वजले.
कॉलेजमध्ये
300 असतील.
अर्जुन.
एक मुलगीला मी बघत नाही. कारण तीच मला नाही बोलली आहे.
तर त्या 300 मुलींमध्ये 10-15 मिनी अगदी सहज असतील ना?
हो,
त्यातली एक पटव.
पण मी तिला विसरणं शक्य नाहीये.
अरे वेड्या, ये तुला मी दाखवतो. तू असा चाललायस, 300 मीना तुझ्या आजूबाजूला फिरताय. ते हिवाळ्याचे दिवस आहे, ती तिकडे पावसात उभी आहे आणि तू इथे उन्हात तळमळतोयस.
त्या आईला हा कुठला दिवस आला हिवाळ्यात उन्हाळा पण आला.
अरे शब्दशः अर्थ घेऊन हो, भावना समजून.
मी याला तुझी झालेली भाव नाही.
तुझ्या चुली जास्त झाल्यात का?
तिली गॅस आहे.
अरे तुम्ही आता इथून दोघे धावताय एकमेकांच्या जवळ. तुमची भेट होते, तू तिला गुलाब देतोस आणि मग तुम्ही तिकडे निघून जाता. मग जाणार ना उद्या प्रपोज करायला?
हो, नक्कीच जाणार. यस लव गुरु.
येस, मग आताच
ठीक आहे, सहावा दिवस येऊ द्या.
आंघोळ कर.
बघितलं मित्रांनो, एक पोरगी गेली म्हणून निराश होऊ नका, दुसरी येतच असते. आयला ती आली माझ्याकडे, मी तिला पटवून येतो. पण तुम्हाला जर कोणावर प्रेम झालं असेल तर या लव गुरुचा नंबर फिरवा. Okay friends, bye.
number सांग. Number दे ना.
आंघोळ कर. पहिले जाऊ दे.
काकेत काकेत काकेत.
काकेत काकेत.
काकेत काकेत.
परफ्यूम मार, परफ्यूम.
ब्रश लाव. Brush brush.
एकच आहे.
तू दोन.
रेडी रेडी, चला.
सायकल पंक्चर आहे.
Lyrical.
देखा
दादा.
Slow motion, slow motion.
तुझे तो.
बोलो.
देखा तो ये जानो सुनो.
ओ एक्सेप्ट यस.
संपलं. संपलं.
काय?